ॲक्च्युली काय झालंय ना, एका मुलाने माझ्याकडून अडीच लाख रुपये पैसे घेतलेले आहेत.
बरं.
आणि तो काय फोन उचलत नाहीये, कॉल बॅक पण करत नाही आणि ब्लॉक लिस्टला टाकलेला आहे माझा नंबर. घेऊन पण आता एक वर्ष झालेले आहे.
बरं, कुठून बोलताय ताई? कुठ पुण्यामधून का?
पुण्यातून बोलते मी.
आणि कशा करताना पैसे घेतले?
त्यांनी त्याला थोडेसे म्हणजे ॲक्च्युली आमचं अफेअर होतं.
अच्छा.
मग त्या ह्याच्यामध्ये त्यांनी अ, माझं सोनं तुटलं होतं ना, तर ते सोनं रिपेअर करायला तो घेऊन गेलेला आणि मला न सांगता त्यांनी ते बँकेत ठेवलेलं. मुथूटमध्ये.
अच्छा, मुथूट फायनान्समध्ये का? अडीच लाख रुपये.
हम्म हम्म.
म्हणजे ते तुटलेलं सोनं पण तुम्हाला दिलं नाही का त्याने?
दिलं म्हणजे मी पैसे भरून ते घेऊन आले, पण ते बाकीचे पैसे ते पैसे दिलेले नाही आहेत त्यांनी माझे कॅश वगैरे काहीच, आणि ब्लॉक लिस्टला टाकलेला आहे नंबर.
अच्छा, तो मुलगा कुठला आहे प्रॉपर?
लोणावळ्यातला.
लोणावळा.
हम्म.
बरं बरं, मग तुमचं लग्न झालं का ताई?
हो.
आणि त्या मुलाचं?
त्याचं पण.
त्याचं पण. मग हा हा विषय घरामध्ये माहिती आहे का मिस्टरांना?
नाही माहिती आहे त्यांना.
नाही माहिती का?
हम्म.
अच्छा अच्छा, म्हणजे बाहेरून म्हणजे काय पर्सनल मॅटर आहे का हे?
हम्म.
अच्छा, तर तुमचं नाव काय ताई?
माझं नाव,
मुलाचं?
त्याचं नाव राव.
अच्छा अच्छा, मग काय कॉन्टॅक्टच होत नाही का तुमचं?
नाही.
अच्छा. मग तो द्यायला तयार आहे की नाही असं म्हणजे काय आता तुमचं बोलणंच नाही का?
नाही, बोलणंच नाहीये. आणि मागच्या वेळे नाही फोन, माझे पप्पा पण फोन नाही कर, म्हणजे पप्पांचा पण फोन त्याने ब्लॉक लिस्टला टाकलेला आहे. पप्पांना मी पूर्ण नाही सांगितलेलं, थोडं सांगितलेलं आहे. त्यांनी त्यांचा नंबर पण ब्लॉक लिस्टला टाकलेला आहे.
अच्छा, मग तुमचं जे हे मॅटर झालंय तर तेव्हा तुमचं लग्न झालतं का?
हम्म. हो.
अच्छा, पण मिस्टरांना माहिती नाही का?
माहिती नाही, हो.
अच्छा अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. मग तुम्ही पैसे कॅशमध्ये दिले की कसं काय?
ॲक्च्युली त्यांनी ते सोनं ठेवलेलं ना, मला माहितीच नव्हतं त्यांनी ते सोनं ठेवलेलं आहे.
नाही नाही, अडीच लाख रुपये म्हणताय ते तुम्ही.
मग ते सोनं सोडवण्यासाठी मी माझे पैसे भरले ना, आणि एक लाख रुपये त्यांनी कॅशमध्ये घेतलेले आहेत.
अच्छा, असं का?
हम्म.
मग काय प्रूफ वगैरे आहे का तुमच्याकडं?
मग माझ्याकडे ते मुथूटचं बिल वगैरे आहे ना.
अच्छा, मुथूट प पुण्यामध्ये कुठे?
हम्म. लोणावळ्यात.
लोणावळा का?
हम्म.
बरं बरं, ठीक आहे.
हम्म.
अं, त्याचा नंबर भेटेल का मला?
हो, पण दादा हा कुठला नंबर, कुठून बोलताय तुम्ही? मला काय माहिती नाही ना.
मी ठाणे मी ठाण्यामधून बोलतोय, ठाणे जिल्हा.
अच्छा, आपलं नाव?
विशाल गुजर बोलतोय.
कोण?
विशाल गुजर.
गुजर. अच्छा, माझे पप्पा पण पोलीसमध्येच होते, बट पोलीसमध्ये कुक होते पी टी एसमध्ये.
कुठे?
आधी आम्ही लोणावळ्यात राहायचो पी टी एसला.
अच्छा अच्छा. हां हां.
आता त्यांनी शिवाजीनगरला ट्रान्सफर करून घेतली आणि रिटायर झालेत माझे पप्पा.
बरं बरं.
हम्म.
बरं ठीक आहे, ते काय हरकत नाही, करतो मदत. नंबर द्या मला व्हॉट्सअपला पाठवून, हाच व्हॉट्सअप नंबर आहे. हां.
बरं बरं.
हं, द्या नंबर पाठवून द्या, करतो मदत तुम्हाला.
हो हो हो.
हां.